राज्य सरकारचा मोठा निर्णय, पैसे जमा होण्यास सुरुवात. होय, ट्रायल व्हर्जनवर एक रुपया टाकण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींना लाभ हस्तांतरणाची चाचणी यशस्वी झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी शेवटच्या टप्प्यात असून सोळा व सतरा ऑगस्ट रोजी सर्व भगिनींच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरित करण्यास सरकारचा मानस आहे. हे तर ही प्रक्रिया कोणत्याही अडचणीशिवाय पार पडावी यासाठी तांत्रिक पातळीवर पडताळणी करणं अत्यावश्यक आहे. यासाठी आज काही महिलांच्या बँक खात्यात प्रायोगिक तत्वावर एक रुपया रक्कम जमा करण्यात आली आहे. यावेळी उद्भवलेल्या काही तांत्रिक अडचणी तातडीने दुरुस्त करण्यात आल्या आहे. ही एक केवळ एक तांत्रिक पडताळणी असून याबद्दल कोणत्याही गैरसमज किंवा अपप्रचाराला बळी पडू नये ही विनंती या ठिकाणी महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी केलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महत्त्वाकांक्षी योजनेला महाराष्ट्रातील माता भगिनींचा प्रचंड प्रतिसाद लाभला असून आत्तापर्यंत एक कोटी एक्केचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे अठ्ठ्याण्णव महिलांनी योजनेसाठी नाव नोंदणी केली आहे. प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी सुरू असून आत्तापर्यंत एक कोटी तीस लाख एकोणतीस हजार नऊशे ऐंशी अर्ज पात्र झाले आहेत. याबाबत जिल्हावार माहिती खालीलप्रमाणे आहे, ते आपण आता पाहूया. तर या ठिकाणी आपण जिल्हे पाहू शकता. महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, रायगड, पुणे, पालघर, या ठिकाणी नाशिक आणि त्या रकान्यामध्ये या अर्ज किती प्राप्त झालेले आहेत त्याचीसुद्धा माहिती या ठिकाणी या रकान्यामध्ये दिलेली आहे. पूर्ण महाराष्ट्राचा हा चार्ज आहे. कुठल्या जिल्ह्यातून किती अर्ज आले आहे आणि किती पात्र झाले याची माहिती या रकान्यामध्ये दिलेली आहे, या नकाशामध्ये दिलेली आहे, आपण पाहू शकता.